नमस्कार. संस्कार भारती रांगोळी आपण इथे शिकत आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलोत की संस्कार भारती रांगोळी जी आहे ती कशी असली पाहिजे. पहा, साधारणपणे या पद्धतीची ती जाड असली पाहिजे आणि या रांगोळीमध्ये तुम्हाला पाची बोटांचा वापर करून रांगोळी काढायची आहे. इथे एकसारखी रांगोळी खाली आली पाहिजे बोटातून. त्याच्या पद्धती काय आहे, कशा पद्धतीने काढलं पाहिजे, तर हे आपण इथे पाहत आहोत. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम मैत्रिणींनो, रांगोळी जी आहे ती अशा या पद्धतीने हातात घ्यायची आहे. अगदी थोड्या प्रमाणात घ्यायची आहे, अतिशय थोड्या प्रमाणात घ्यायची रांगोळी. आणि या दोन्ही बोटांच्या बाजूला जे इथे दिसतोय तुम्हाला गॅप, तर ह्यातून ती रांगोळी खाली आली पाहिजे. तर साधारणपणे या बोटातून ती रांगोळी खाली येते. तुम्ही पाहू शकता तिथे की या बोटातून ही रांगोळी इथे खाली येते. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी या ठिकाणी एक असा बिंदू आपण काढलेला आहे. पुन्हा एकदा दाखवते, या बिंदूची साईज जी आहे ती कमी जास्त असते. सर्वप्रथम तुम्हाला या पद्धतीने एकाच ठिकाणी एक साधारणपणे एक छोटा डोंगर साचेल अशा पद्धतीने एक बिंदू काढायचा आहे. बघा, तुम्ही जर थोड्या प्रमाणामध्ये रांगोळी टाकली तर बिंदू लहान असेल आणि जर जास्त प्रमाणामध्ये रांगोळी टाकली तर बिंदू हा मोठा होईल. तर आपल्याला कशा पद्धतीने हवं आहे आपण त्या पद्धतीने करायला पाहिजे. इथे वरती या पद्धतीने साचत गेलं पाहिजे रांगोळी डोंगरासारखी. पहा, या पद्धतीने करायचं आहे. याचा सराव तुम्हाला इथे करायचा आहे. पुन्हा एकदा सांगते की तुम्हाला संस्कार भारती रांगोळी जी आहे तर ती घेत असताना या पद्धतीची ती थोडी जाड असली पाहिजे, जेणेकरून ती पटकन हातातून सटकेल. या पद्धतीची जाड घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर या ठिकाणी रांगोळीसाठी बोटांचा वापर कसा करायचा आहे, तर हातामध्ये रांगोळी घेताना थोडीशी कमी प्रमाणामध्ये घ्या. रांगोळी साधारणपणे इतकीच घेतली पाहिजे सुरुवातीला सरावासाठी या पद्धतीने. त्यानंतर आपल्या ह्या ज्या बोटांच्या इथे हा जो मध्ये गॅप असतो या बोटाच्या इथे, इथून ती रांगोळी आपल्याला खाली नेता आली पाहिजे. त्यामुळे पुन्हा एकदा पाहूया आपण, या पद्धतीने इथे रांगोळी पडत आहे. पहा, आणि त्यानंतर आपण इथे अशा पद्धतीने डॉट केलेले आहे छोट्या प्रमाणामध्ये. याचा सराव करताना प्रत्येक डॉट हा एकसारख्या लाईनमध्ये कसा येईल तर ह्याची तुम्हाला प्रॅक्टिस करायला हवी आहे. या पद्धतीने एकसारखा डॉट एका लाईनमध्ये येण्याची प्रॅक्टिस करावी लागेल. या आधीच्या व्हिडिओमध्ये संस्कार भारती रांगोळी कशा पद्धतीची घ्यावी, हातात कशी पकडावी जेणेकरून ती आजूबाजूला सांडणार नाही, तर ह्याचा सराव आपण तिथे केलेला आहे. इथे आपण फक्त डॉट कसे काढावे ते ह्याचा सराव करत आहोत. पाहू शकतो आपण की या ठिकाणी डॉट कसे काढावे ते ह्याचा आपण सराव करत आहोत. या पद्धतीने आपण इथे डॉट काढलेले आहे. याचा सराव प्रत्येक दिवशी तुम्हाला इथे करावा लागणार आहे. आता यानंतर रांगोळीतून आकार कसा काढता येईल तर ह्याचा सराव करूया आपण. रांगोळीतून आकार काढण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला इथे एक सर्कल काढायचा आहे या पद्धतीने, ज्यालाच आपण केंद्रबिंदू असं म्हटलं होतं. केंद्रबिंदू आता मी सध्या बारीक रेषेमध्ये दाखवते काढून. इथून आपण सुरुवात इथून सुरुवात केलेली आहे. इथे या पद्धतीने तुम्हाला इथे पूर्ण रांगोळी न नेता, पूर्ण लाईन न नेता आतल्या बाजूला वळवत या केंद्रबिंदूला आणायचं आहे. आणि इथे आतल्या बाजूला वळवत आणत असताना तुम्हाला हे लक्षात ठेवायचंय की ही लाईन जशी आहे तशी आतली लाईन तेवढ्याच अंतराने वळत गेली पाहिजे. तर करूया आपण सुरुवात. जसं मी तुम्हाला सांगितलं, आता मी बारीक लाईन मध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. आपण इथे काय केलेलं आहे पहा, एक सर्कल काढलेला आहे या पद्धतीने आणि हा जो सर्कल आहे तो कंप्लीट होण्याच्या आधी, सर्कल कंप्लीट होण्याच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, इथे आतमधल्या बाजूला रेषा न्यायची आहे. पहा इथे आपल्या आतल्या बाजूला इथे आपण रेषा नेत आहोत आणि ही रेषा आतमध्ये वळवत जात आहोत आणि इथे थांबायचंय तुम्हाला. त्यामुळे आकार हा खूप सुंदर येतो. इथलं अंतर एकसारखं ठेवायचं आहे आणि ज्या पद्धतीची बाहेरची रेषा आहे तशीच आतली रेषा पण आपल्याला करायची आहे. यानंतर पुढचा प्रकार काय असेल तर पहा, असाच आपण आता हाताने करायचा प्रयत्न करूया. इथे तुम्हाला एक सर्कल काढलेला होता आणि तो आपण या पद्धतीने आतमध्ये नेत आहोत. पहा या पद्धतीने इथे सर्कल जो आहे तो आत नेलेला आहे.
अशा पद्धतीने सर्कलची प्रॅक्टिस करायची आहे. सुरुवातीला तुम्ही या पद्धतीने काढून मग जाड रांगोळीने केलं तरी चालेल. या पद्धतीचे सर्कल तुम्हाला इथे काढायचे आहे आणि शेवटी जिथे आपण थांबतो आहोत तिथे पुन्हा एकदा एक डॉट द्यायचा आहे. पहा या पद्धतीने मी पुन्हा एकदा करून दाखवते आणि इथे तुम्हाला डॉट द्यायचा आहे. या पद्धतीचा सराव तुम्हाला करावा लागेल. इथे आपण डॉट दिलेला आहे. या पद्धतीने करायचं आहे. पहा मैत्रिणींनो, आज आपण काय शिकलो तर आज आपण सुरुवातीपासून रांगोळी कशी धरायची आहे हातामध्ये, त्याचा सराव कसा करायचा आहे, त्यानंतर बिंदू कसे काढायचे आहेत या पद्धतीचे, तर आपण हे शिकलो. या ठिकाणी आपण पाहिलं की बिंदू कसे काढायचे आहे, त्यासाठी सराव कसा करायचा आहे हे शिकलो. आणि आता मी तुम्हाला शिकवलं की रांगोळी काढत असताना केंद्रबिंदू कसा काढायचा आहे. या केंद्रबिंदूसाठी तुम्हाला सर्कल इथे काढून घ्यायचं आहे आणि सर्कल काढून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये संस्कार भारती रांगोळीने तो सर्कल जो आहे तो कसा कंप्लीट करायचा आहे हे आपण शिकलो. तुम्ही याचा सराव करत राहा. पुढच्या व्हिडिओमध्ये पुढची नक्षी कशी करायची, याला नक्षीने कसं वाढवायचं आहे, संस्कार भारतीचे अनेक नक्षीचे प्रकार आपण शिकलो, ज्यात आपण स्वतः तयार कसे करायचं नक्षीकाम, तर हे पण आपण आधीच्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. तर आपल्याला इथे लक्षात आलं असेल आत्ता की इथे संस्कार भारती रांगोळी काढत असताना आपण कशा पद्धतीने सोपी केलेली आहे रांगोळी. ज्यावेळेस मैत्रिणींनो तुम्ही हाताने संस्कार भारती काढता तर त्यावेळेस तिला हवं ते वळण आपल्याला देता येतं, हवं तिथे आपल्याला ही संस्कार भारती वळवता येते. पण जर आपण इतर साधनांचा वापर केला, जसे अनेक जण आजकाल रेडीमेड असं पेन असतो संस्कार भारतीचा त्याचा वापर करतात, पण तेवढी ती वळत नाही, कुठेतरी रांगोळी संपते, कुठेतरी कमी पडते, कुठेतरी अडकते आणि अशा वेळेस ती रांगोळी सुंदर येत नाही. सुबक अशी रांगोळी येण्यासाठी तुम्हाला इथे हातानेच संस्कार भारती रांगोळी काढण्याचा सराव करावा लागेल. अनेक डिझाईन आपल्याला आपल्या आपल्या पद्धतीने इथे काढता येतात आणि त्यामुळे खूप मोठा फायदा होतो. नवीन डिझाईन आपल्या कागदावर तयार असते, पण ती नवीन डिझाईन हाताने जमणं ही तेवढंच महत्त्वाचं असतं. परंतु मार्केटमध्ये उपलब्ध असणारे जे पेन आहे तर त्या पेनामुळे एवढी सुंदर अशी रांगोळी येऊ शकत नाही आणि ती येण्यासाठी तुम्हाला इथे हाताने शिकणं गरजेचं आहे आणि ते करता येतं. खूप सुंदर रांगोळी आपल्याला संस्कार भारती हाताने काढता येते. तर त्यासाठी तुम्हाला अनेक प्रकारचे सराव मी इथे शिकवणार आहे. त्यासाठी तुम्हाला इथे व्हिडिओ पाहावा लागेल, शेवटपर्यंत पाहावा लागेल. त्यानंतर तुम्हाला त्यातले सगळे बारकावे इथे शिकता येतील. इथे आपण एक छान असा पक्षी तयार करतोय पहा संस्कार भारतीमध्ये. इथे आपल्याला जे मनामध्ये डिझाईन येईल तर ते आपल्याला इथे काढता येतं.
आपल्या मनामध्ये येणाऱ्या अनेक डिझाईनला आपण इथे रांगोळीतून उतरवू शकतो. तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की संस्कार भारती जर तुम्हाला शिकायची असेल तर त्यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त हाताचा सराव असणं आवश्यक आहे. पेनाच्या सरावामध्ये बहुतेक वेळा रांगोळी संपते, अडकते, त्यामुळे मूड जातो, रांगोळी जमत नाही आणि मला रांगोळीच येत नाही काढता असं कुठेतरी आपलं मत तयार होतं. परंतु तुम्ही पाहू शकतात की तुमच्याशी मी बोलत बोलत किती छान अशी संस्कार भारती इथे तयार झालेली आहे आणि अशा अनेक डिझाईन आपण आपल्या मनाच्या इथे काढू शकतो. डिझाईन असंख्य आहेत, आपण त्या सर्व काढू शकतो. तुम्हाला जर या पद्धतीचं शिकायचं असेल तर तुम्हाला व्हिडिओला सबस्क्राईब करावं लागेल, लाईक करावं लागेल. ह्यावर तुम्हाला जे तुमच्या ज्या काही गोष्टी असतील त्या माझ्यासमोर कमेंटमधून मांडाव्या लागतील, त्यानुसार व्हिडिओ तयार होतील यापुढे. तर नक्की तुम्हाला या सोप्या पद्धतीने शिकायचं असेल तर नक्की या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. तोपर्यंत धन्यवाद.